हा. आता सगळ्यांना प्रश्न विचारायचे का? तयार सगळे? सुरू करूया? ओके, एक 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 प्रश्न समजून घ्या सगळे. KBC कोण बघतात अमिताभ बच्चन साहेबांचा?
कौन बनेगा
कौन बनेगा करोडपती कोण बघतं? तर तशी तऱ्हेची आता आपली प्रश्नावली आहे आणि त्या प्रश्नावलीला तुम्हाला एक प्रश्न येईल. त्या प्रश्नाला चार वेगवेगळे पर्याय दिले जातील आणि त्या पर्यायातला अचूक पर्याय तुम्ही आम्हाला सांगायचा आहे आणि तो पर्याय योग्य असेल असा विचार करून पर्याय द्या. ठीक आहे?
सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. Good morning everyone. चहा नाश्ता झाला ना? तर आज आपण इथे जमलो आहे ब्लू फ्लॅग प्रोग्रामच्या संदर्भात. सो थोडं मी तुम्हाला ब्लू फ्लॅगबद्दल सांगतो. ॲक्च्युली FEE म्हणून बॉडी आहे डेन्मार्कला, Federation of Environmental Education. So ते ऑडिट करते बीचेसचं. आता हे तुम्हाला एक अजून शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो. प्रत्येक कंपनीचं म्हणा किंवा एखाद्या आस्थापनाचं एक ऑडिट असतं. सो ते बरोबर चाललंय का, त्याचे फंक्शनिंग बरोबर आहे का? सो त्याच प्रकारे आपल्या बीचेसचं सुद्धा ऑडिट असतं. सो त्याची जी टीम आहे, जी डेन्मार्कची कंपनी काउन्सिल आहे, बॉडी आहे FEP, तर ते कंडक्ट करतात. तर त्यांनी आपल्या महाराष्ट्रातले 5 बीचेस सिलेक्ट केले आहेत आणि त्याच प्रकारे आपलं ऑडिट होणार आहे आता बीचेसचं. तर ते 33 पॅरामीटर्स असतात, तर ते आपल्याला सगळे फॉलो करायला लागतात. आता त्यातले काही पॅरामीटर्स आपण डिस्कस केलं. मेन प्लास्टिक आहे, सर्वांनाच माहिती आहे. इथे उपस्थित सर्व मुलं असतील किंवा आपण असो, सगळे प्लास्टिक आपण फार प्रमाणात आपल्या जीवनात वापरतो. तर ते आपल्याला कमी करायला पाहिजे आणि त्याचे जे इफेक्ट्स आहेत एन्व्हायरमेंटवरती लॉंग टर्मचे, ते खूप हार्मफुल आहेत. सो तुमची ही जी यंग जनरेशन आहे, तुम्ही आतापासून जर कमी केलात तर ते ॲज अ होल पूर्ण आपल्या देशाला त्याचा फायदा होईल फ्युचरमध्ये. सो काही क्विज क्वेश्चन अँड आन्सर्स आहेत. आपण इथे एक 10-15 क्वेश्चन्स आहेत, ते मी तुम्हाला विचारणार आहे रिलेटेड टू एन्व्हायरमेंट. त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत. कोणाला त्याचं उत्तर माहिती असेल त्यांनी हात फक्त वर करायचा आहे आणि माझ्याबरोबर फक्त ते जे मी पर्याय सांगेन त्यातला पर्याय तुम्ही सांगायचा आहे जो अचूक असेल. सो पहिला आहे, what is the major cause of marine pollution? तर मी चार पर्याय सांगतो. पहिलं rain water runoff, industrial waste and plastic disposal, volcanoes आणि ओशियन करंट्स.
तिला बोलव पुढे. पुढे ये, पुढे ये. आप आगे आइए, पुढे ये.
आहे.
तर मी चार ऑप्शन दिलेले: rain water runoff, industrial waste and plastic disposal, volcanoes, ocean current. तो मरियमने उत्तर दिलंय industrial waste and plastic disposal, J right answer आहे. क्लॅप करा सगळ्यांनी. What percentage of ocean pollution comes from land based activities? किती टक्के जे प्रदूषण आहे ते लँड बेस्ड ॲक्टिव्हिटीजमधून येतं पाण्यात? चार पर्याय देतो: 10%, 30%, 80% आणि 100%. पहिला पर्याय आहे 10%, second 30%, third 80% आणि फोर 100%.
80%.
मोठ्याने, मोठ्याने, लाउडर.
Yasser Salim Magjankar.
Answer काय आहे?
80%.
80% हे अचूक उत्तर आहे. टाळ्या सगळ्यांनी, टाळ्या. तिसरा प्रश्न आहे, what are microplastics? पर्याय आहेत large plastic bottles, very small plastic particles less than 5 mm, natural sand particles, recycled plastic blocks. तर मायक्रोप्लास्टिक्स म्हणजे थोडक्यात जे बारीक कण असतात प्लास्टिकचे, जे बारीक कण असतात, म्हणजे जे आपण उचलू शकत नाही किंवा जे आपल्या सहजासहज आपण जेव्हा क्लिनिंग करतो ते आपल्या म्हणजे क्लिनिंग करताना येत नाहीत, असे जे छोटे छोटे प्लास्टिक्स, मायक्रोप्लास्टिक्स आहेत, तर ते काय आहेत? तर त्याचे ऑप्शन्स आहेत large plastic bottles, very small plastic particles less than 5 mm, natural sand particles, recycled plastic blocks.
ये ये.
Very small plastic particles less than 5 mm. बरोबर उत्तर. चौथा प्रश्न आहे, which marine animal often mistakes plastic bags for jellyfish? Question कळला का? Which marine animal often mistake plastic bags for jellyfish? म्हणजे समुद्रातलं असं कुठलं ॲनिमल आहे, मरीन ॲनिमल आहे, ज्याला म्हणजे कुठला एखाद्या fish often mistake plastic bags for jellyfish, म्हणजे एखादा प्लास्टिकचा पदार्थ असेल तर त्याला वाटतं की तो दुसरा मासा आहे. तर असे चार पर्याय आहेत: एक शार्क, सी टर्टल, डॉल्फिन आणि ऑक्टोपस. कोणाला माहिती आहे? हात वर करा. इथे इथे, लवकर ये.
पर्याय आहेत shark, sea turtle, dolphin, octopus.
Sea turtle.
बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न, स्पिल्स मेनली एफेक्ट. आता ह्या प्रश्नाचा अर्थ म्हणजे काय? आता इंडस्ट्रियल वेस्ट किंवा एखादं आपण एखादं कंपनी असते, तर तिथून सोडणारं जे पाणी आपण पाण्यात वगैरे सोडतो, तर त्याचा परिणाम मरीन लाईफवरती काय होतं किंवा समुद्र. तर ऑप्शन्स आहेत water clarity, marine plants and birds, only large fish, only sea surface. स्टेजवर आहे, स्टेजवर.
इकडे.
मी पर्याय सांगतो: water clarity only, marine plants and birds, only large fish, only sea surface.
Marine plants and birds.
बरोबर, बरोबर उत्तर आहे. टाळ्या वाजवा. अभ्यास पूर्ण झालेला आहे. Is not a pollutant? A sewage, B plastic debris, C coral reef आणि D oil. A sewage, B plastic debris, C coral reef, D oil.
Coral reef.
बरोबर उत्तर आहे. टाळ्या वाजवा सर्व. ब्लू फ्लॅगचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे केलाय सर्वांनी. Which gas is released from decomposing organic waste in oceans? पर्याय सांगतो: ऑक्सिजन, मिथेन, नायट्रोजन आणि हायड्रोजन. पर्याय सांगतो परत: ऑक्सिजन, मिथेन, नायट्रोजन आणि हायड्रोजन. मिथेन बरोबर उत्तर सांगितलंय. टाळ्या वाजवा. अरे, ह्या साईडने कोण आहे की नाही? The floating collection of ocean plastic debris is called. पर्याय सांगतो: Great Pacific Garbage Patch, Atlantic Plastic Belt, Coral Zone, Ocean Clean Zone.
Great Pacific Garbage Patch, Atlantic Plastic Belt, Coral Zone, Ocean Clean Zone.
या प्रश्नाचा उत्तर ए आहे. या प्रश्नाचा उत्तर ए आहे.
बरोबर, Great Pacific Garbage Patch. Causes algal blooms and dead zones in the sea. Options आहेत carbon dioxide, nitrogen and phosphorus from fertilizers, sulphur dioxide आणि hydrogen peroxide.
Option
Option B, nitrogen and phosphorus from fertilizers, बरोबर होतं. आता हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. Which of these human activities worsens marine pollution? म्हणजे आपण जे डे टू डे लाईफवरती कृत्य करतो, प्लास्टिक इकडे तिकडे फेकून, त्याचा मरीन लाईफवरती काय एफेक्ट होतो? सो त्याचे ऑप्शन्स आहेत beach cleanups, dumping untreated sewage into the sea, waste segregation, coral conservation. Beach cleanups, dumping untreated sewage into the sea, waste segregation, coral conservation.
Beach clean. Beach clean.
अजून कोणाला?
आहे ना तो अर्थ.
Dumping untreated sewage into the sea, बरोबर होतं. आधी कोण आले ना, तिला पण टाळ्या वाजवा, कारण तिने प्रश्नाचं जरी उत्तर ते बरोबर नसेल तरी आजच्या ज्या कार्यक्रमाचं जो उत्तर आहे ते तेच आहे आणि याच्या पुढे पण आपल्याला तेच करायचं आहे.
करायचंय.
तिला पण टाळ्या वाजवा. आहे ट्रू ऑर फॉल्स. तो काही प्रश्न विचारीन, ते फक्त तुम्हाला बरोबर आहेत की चुकीचं आहे असं सांगायचं आहे. So marine pollution affects both marine life and human health. म्हणजे आपण जे पॉल्युशन करतो ते बरोबर उत्तर. दुसरं आहे, all plastics are biodegradable in sea water. म्हणजे आपण जे सर्व समुद्रात टाकतो ते सगळंच डिग्रेड होतं का? बरोबर, करेक्ट. टाळ्या वाजवा. Dumping waste into rivers can lead to ocean pollution. म्हणजे जे आपण कचरा जो नदीत टाकतो त्यांनी पोल्युशन होतो का नदीत? बरोबर. चौथा आहे, oil spills can be easily clean by natural waves. जे तेल पाण्यात सांडतं ते इझिली क्लीन होऊ शकतं का? बरोबर. सर्व अचूक सांगतायत एकदम. पाचवं, coral reef are unaffected by water pollution. टाळ्या टाळ्या वाजवा. सो आता आपलं नेक्स्ट आहे फिल इन the blanks. पहिला आहे, plastic can take more than dash years to decompose in the ocean. किती वर्ष प्लास्टिक डिकम्पोज व्हायला, म्हणजे डिग्रेड व्हायला लागतात? कोण आहे का? क्वेश्चन समजलाय सर्वांना? Plastic can take more than dash years to decompose in the ocean. किती वर्ष? एकदम बरोबर, टाळ्या वाजवा. दुसरं आहे, marine pollution reduces the amount of dash in water, harming fish. Marine pollution reduces the amount of dash in water, harming fish. म्हणजे थोडक्यात जसं आपल्याला ऑक्सिजनची गरज असते, पण ती गाडीवरती जेव्हा गाड्या धावतात रस्त्यावरती त्याच्या पॉल्युशनने जेव्हा आपल्याला त्याचा त्रास होतो, तसंच समुद्रातल्या जे जीव आहेत त्यांनाही त्रास होतो. So marine pollution reduces the amount of dash, me hint दिलंय, इन वॉटर, हार्मिंग फिश. जसं आपल्याला काय इम्पॉर्टंट असतं लाईफमध्ये?
बरोबर. So marine pollution reduces the amount of dissolved oxygen in water, harming fish. The process of cleaning polluted beaches is called. मगाशी उत्तर दिलेलं. बरोबर, टाळ्या वाजवा. दोन प्रश्न विचारू का? Dash pollution in coastal water.
तुम्ही सांगू शकणार आहेत मुलांचं कसं आवाज आहे जरा. माईक माईक जवळ.
सगळे माईक समोर धर.
Sewage and industrial discharge cause dash pollution in coastal waters. Option देऊ? ऑप्शन देतो.
उत्तर मुली बी द्यायला तयार झाले. इकडे उभी आहे.
बरोबर बरोबर, टाळ्या वाजवा. Major pollution. Protecting oceans is important for maintaining dash balance. Protecting oceans is important for maintaining dash balance. बरोबर. थोडं इकोसिस्टम म्हणजे काय मला कळेल? कोणाला माहिती आहे पर्यावरण म्हणजे? Ecosystem in short, पर्यावरण.
इकोसिस्टीम, सिस्टीम म्हणजे काय माहिती आहे सगळ्यांना? सिस्टीम, आता ही साऊंड सिस्टीम आहे, माईक आहे, बॉक्स आहे, त्यात साऊंड आहे. तसंच ही इकोसिस्टीम म्हणजे पाणी, जमीन, हवा, आकाश या सगळ्यापासून आपण सर्व सजीव आणि निर्जीव या सगळ्यांची मिळून बनलेली एक सिस्टीम म्हणजे इकोसिस्टीम.
सो आता एक आपलं अवेअरनेस आणि ॲक्शन म्हणजे आपण काय करू शकतो. आता आपण हे सगळ्याची उत्तरं दिली, त्याच्याबद्दल आपण थोडं ब्लू फ्लॅग किंवा पोल्युशनबद्दल आपल्याला एक आयडिया आली असेल, तर आता सगळ्यात मेन आपण ते अवॉइड कसं करू शकतो किंवा जे पर्यावरण होत आहे त्याला आपल्यापासून आपण कसं सुरुवात करू शकतो. So name two ways to reduce marine pollution, म्हणजे दोन पर्याय ज्याने आपण पोल्युशन कमी करू शकतो.
शेवटच्या मुलांनाच विचारा.
मरीन पोल्युशन, शेवटचे तिकडे बसले वरती बाल्कनीतले.
पाठीमागची जी मुलं आहेत, पाठीमागचे मुलं, आता तुमच्यासाठी सगळ्यात सोपा प्रश्न आहे. समुद्राच्या पाण्याचं प्रदूषण टाळण्यासाठी काय करायला पाहिजे? दोन गोष्टी सांगा. सगळ्यात सोपा प्रश्न आहे, बरोबर ना? तुमच्यापैकी आला पाहिजे तो.
एक तर आपण आज केलंच आहे ते. आपण आता काय करत होतो इथे सर्वजण मिळून? आपण एक क्लीनअपचा ड्राईव्ह घेतला, आपण साफ केलं. आपण काय उचलत होतो? जोरात बोला. बरोबर. अजून आपण अजून काय पाण्यात डायल्यूट करतो किंवा आपण सोडतो की त्याने मरीन लाईफ एफेक्ट होते किंवा पॉल्युशन होतं? एक तर प्लॅस्टिक आहे, दुसरं खूप सोपं आहे. जोरात बोला. बरोबर. म्हणजे आता काय करायला पाहिजे? हा, आणि कोण करत असेल त्याला बरोबर. Second question, which Indian beaches have blue flag certification for maintaining cleanliness and marine ecosystem protection? आता ह्याचा थोडक्यात सांगणं म्हणजे की एक पूर्ण इंडियामध्ये एकूण 12 बीचेस आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही आता. आणि वी आर लकी की आपल्या महाराष्ट्रातले 5 बीचेस नॉमिनेट झालेच आहेत, त्यातला आपला लाडघरचा एक बीच आहे. सो सर्वांना इथे जसे तुम्ही मोठे व्हाल तसा सगळ्यांना एक एक्सपिरियन्स येईल की सगळ्यांना असं वाटेल की आमची तुमची प्रत्येकाची जी प्रिव्हियस जनरेशन होती ती एवढी हेल्दी का राहिली किंवा इतकी का जगली. सो तुम्हालाही तुमचा आन्सर मिळेल की तेव्हा प्लास्टिक नव्हतं, तेव्हा पॉल्युशन कमी होतं. सो अजून एक 5-10 वर्षाने लक्झरी म्हणजे गाडी, बंगला हे 100% नाही आहे. लक्झरी म्हणजे ऑक्सिजन, म्हणजे मोकळा श्वास घेणे, आपल्या अवतीभोवती स्वच्छ जागा असणे हीच लक्झरी असणार आहे. आणि ह्याचा सर रिव्हर्स मायग्रेशन नक्कीच मला असं वाटतं की होईल, लोक परत गावाकडे येतील आणि पर्यटन हा मार्ग आहेच. पण त्याच्याहून मोठी गोष्ट म्हणजे अशी झाली आहे की जरी शहरांमध्ये नोकरी असेल, पैसे असतील, तरी जे गॅजेट्स आहेत जे आपण यूज करतोय किंवा आता जे लोक यूज करतायत ते इनडायरेक्टली मेंटल हेल्थ आहे किंवा फिजिकल हेल्थ एफेक्ट होते. सो हे सगळ्या जनरेशन्सना कळायला लागलं आहे आणि ते परत रिव्हर्स मायग्रेट होत आहेत. सो आपण लकी आहोत की आपल्याकडे ऑलरेडी हे सर्व आहे. सो हे आपल्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे. ह्याच्यापासून ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपण अवॉइड करू शकतो ते आपण म्हणजे तुम्ही आणि आम्ही आपण ते अवॉइड करायला सुरुवात करू, त्याचा मिनिमम यूज करायला आपण सुरुवात करू. आणि त्याचं ब्लू फ्लॅग बीच जे नॉमिनेशन आहे हे दरवर्षी त्याचं रिन्युअल असतं. म्हणजे ही अशी गोष्ट नाही आहे की आपल्याला एकदा मिळाली ती ती कंटिन्यू राहील.
So it's a recurring process. आपल्याला ती एव्हरी इयर तेच पॅरामीटर्स जे आहेत, 33 पॅरामीटर्स आहेत, त्यातले काही हे प्लास्टिक किंवा केमिकल्स, ते आपल्याला ते कमीत कमी कसं करता येईल ते आपल्याला फॉलो करायचं आहे. आणि तुम्ही आता इथे उपस्थित आहात, तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, घरच्यांना सांगा की हे स्वतःसाठी आहे. आपण ह्याच्या रिलेटेड भरपूर फॅक्टर्स आहेत, पण हे आपल्या प्रत्येकाच्या हेल्थसाठी आहे. आणि 5-10 वर्षाने बिलीव्ह मी, मी आज सांगतोय, लक्झरी म्हणजे हेच आहे.
कमी केलं, मरीन पोल्युशन कमी केलं तर ते कमी होणार आहे. त्यामुळं मरीन पोल्युशन थांबवणं ही काळाची गरज आहे. म्हणून एवढा हा सगळा आपण उपद्व्याप करतोय आणि उपद्व्याप म्हणण्यापेक्षा ही आपण मोहीम राबवतोय की पुढच्या पिढ्यांना असा त्रास होऊ नये. आणि सागरने जे सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे की आजसुद्धा मी डेफिनेटली सांगतो, लोक गावाकडे का येत आहेत, बरेचसे टुरिस्ट असं नॅचरल प्लेसेसला का येतात, कारण मोकळा श्वास घेण्यासाठी येत आहेत आणि तो मोकळा श्वास मिळावा म्हणून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you.
2 मिनिटं.
फक्त पुढे या, सगळ्यांसाठी तो सन्मान होतो. आजचा हा कार्यक्रम पूर्णतेला गेलेला आहे आणि आपण सर्वांनी अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे. अगदी व्यासपीठापासून ते अगदी विद्यार्थ्यांपर्यंत, ग्रामस्थांपर्यंत चांगलं सहकार्य केलेलं आहे. लाडघर ग्रामपंचायतीचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी मॅडमना अनेक जण सांगत होते पुष्पगुच्छ द्या, नाही म्हटलं. मॅडमनी खऱ्या अर्थानं पुष्पगुच्छ द्यायचं, कारण हा त्यांचा कार्यक्रम आहे आणि म्हणून त्यांना पुष्पगुच्छ दिला नाही. आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहून शिक्षक वर्ग असेल, आमचा महसूल विभाग असेल, आमची पंचायत समिती असेल, या सगळ्यांनी आणि सर्व आमचे ग्रामस्थ अगदी अध्यक्षांपासून सगळे या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये चांगला सहभाग घेऊन चांगला कार्यक्रम पार पडला. यापुढे असंच आपलं सहकार्य लाभेल याची खात्री बाळगतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.